रस्ता फक्त लेकराबाळाला त्रास लय व्हायला लागलाय. दोन तर लेकरं बघा दवाखान्याला पाय मोडून पडली.
पंचायत याच्यात अजिबात लक्ष देत नाही आमच्या.
तरी तो पेशंट आजारी जर माणसं पडली सत्तर ऐंशीची पन्नास साठची तर न्यायचं कसं?
आमची म्हैस अडकली तर म्हणते ते आम्ही सरपंचाला फोन केला होता, सरपंच म्हणता दुसऱ्या दिवशी येतो म्हणला.
या रस्त्याने कसं यायचं, कसा रस्ता मतदान नेते ते काय
शाळाची आम्हाला आपदा होती जायला, चिखलानं पडताव
लय आपदा होती शाळेत, घसरून पडताव, जवळ दप्तराचं वज घेऊन जाताना घसरत पडताव.
तिथनं लेकरं जाते ती.
आमदार ही उद्या करता मतं द्या म्हणते, ती मतं घेते ती आमची आणि निघून जाते.
त्याची मागणी मान्य नाही त्यांनी मान्य नाही केली आणि आम्हाला जर रस्ता जर नाही दिला तर येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीवरती आम्ही मतदानावरती बहिष्कार टाकू.
नुकताच एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा केला, परंतु आजही या देशातील नागरिकांना प्राथमिक सोयीसुविधांसाठी झगडावं लागतं. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पोपळी या गावात आलो आहे. या ठिकाणी येथील नागरिकांना रस्ता मिळताना दिसत नाही. त्यांच्या मुलांना, शालेय विद्यार्थ्यांना देखील मोठा संघर्ष करत शाळेपर्यंत जावं लागतं आहे. नेमका त्यांचा संघर्ष क किती वर्षापासून सुरू आहे हे आपण जाणून घेत. आपल्यासोबत येथील नागरिक आहेत. तर मावशी, काय नाव आहे आणि किती वर्षापासून अशी स्थिती आहे?
हा, माझं नाव कलावती अभिमान पांढरे आणि इथं येऊन गावा गाव नदीच्या कडेला होतं, त्यातनं माळावर गाव आले. आता दहा वर्ष झालं, तर दहा वर्ष ब- झालं मग तर ही रस्ता फक्त लेकराबाळाला त्रास लय व्हायला लागलाय आणि त्यामुळं आम्हाला ही रस्ताच झाला पाहिजे ते. आणि ही रस्ता झाल्यावर आपली लेकरं बाळं दोन तर लेकरं बघा दवाखान्याला पाय मोडून पडली.
आता किती वर्षापासून असा आहे पण हे रस्ता?
हे बघा आता अ, म- य- वीस वर्ष झालं बघा, हे असा रस्ता आहे.
अ, निवडणुका आल्यानंतर पुढारी येतात तर त्यांच्या कानावर हा विषय घातला होता?
घालत्या ते पण लक्षतात दक्षतात घेत नाही बघा, कोणच दक्षता ह्या ह्या रस्त्याची घे नाही.
मावशी, काय सांगाल तुम्ही?
आम्ही ह्या वीस वर्ष झालं माळावर येऊन, गावात पाणी येत होतं नदीचं. मग आम्ही मागणी केली, ग्रामपंचायतनं इथं दक्षता घेतली नाही. ग्रामपंचायतच्या पाणी पुरवठ्याच्या मोटरा दोन दोन वर्ष झालं बंद आहे, आम्हाला पाणी नाही. ग्रामपंचायत याच्यात अजिबात लक्ष देत नाही आमच्याकडं. आम्ही गरीब आहोत, आम्हाला शेती नाही, काय नाही. आम्ही हातावर रोज शेतात जाऊन कष्ट करून खातो, तरीसुद्धा आम्हाला सुविधा कुठलीसुद्धा दिली नाही. आम्हाला घरकुल आलेले, आम्हाला घरकुलसुद्धा बांधू देत नाहीत.
का बरं?
का बरं तर ग गावठाण नाही, ही गायरान आहे म्हणून तुम्ही गाई इथं बांधू शकत नाही म्हणून आमच्या घरकुलं माघारी गेले. आणि ज्याला शेतीबाळी आहे त्याला घरकुलं आहेत. आणि आम्ही रोज कष्ट करतो, आम्हाला अजिबात घरकुलं बांधू द्यायची मान्यता नाही.
अ, मावशी, काय सांगाल, आता एखादं डिलिव्हरीचं पेशंट जर असेल आणि त्याला कसं नेत आहे मग?
मग आम्ही कसं न्यायचं? डिलिव्हरीचं पेशंट आजारी जर माणसं पडली सत्तर ऐंशीची पन्नास साठची तर न्यायचं कसं? आम्हाला रस्ता ह्या गावाला त्यांनी दिलेला नाही. आम्ही कोण अधिकारी आलं तर आम्हाला द्या म्हणता आम्ही, होय म्हणून जी जाते ते तिकडं जाते.
त्यांनी आम्हाला काय देत नाही ते. आम्हाला घरकुली ही सगळी आम्ही खालील वर्गातली सगळी असताव, आम्हाला घरकुली सुद्धा देत नाही ती. पाणी नाही, वेळेवर लाईट नसते, आम्ही काय करायचं?
आता तालुक्याला जायचं म्हणलं तर कसं ह्याच रोडने असं जात आहे?
आम आम कसं जायचं का दवाखान्याला निघाले मी तर, मग आता दवाखान्याचं बी सगळं बंद आहे.
मावशी, पावसाळ्यात कसे आपदा होती?
लय साहेब आपदा होती आमची आणि आमची शेती इथं आहे. मग आम्ही बांधावरनं ऊस चाल ऊस तर चा ऊसावरनं मग लोक गाड्या घालते, ते ट्रॅक्टर घालते ते, मग आम्ही वाटाला ही टाकल्यावर कसं होईल?
यांना केल्याशिवाय भागच नाही.
हां, आणि लेकरासण्याने कसं जायचं? हं? आणि आमची म्हैस अडकली तर म्हणते ते आम्ही सरपंचाला फोन केला होता, सरपंच म्हणता दुसऱ्या दिवशी येतो म्हणला, ती दुसऱ्या दिवशी तर आणि येत आहे सरपंच. हं. आमची म्हैस मिली असते दिलं असतं का त्यांनी भरून? हां.
मावशी काय सांगाल?
शाळेच्या लेकरांची सोय व्हावं, माणसांची सोय व्हावं, रस्ता चांगला व्हावा.
आम्हाला पण याय जायला आज आम्ही वीस पंचवीस वर्ष झालं राहण्याचं मोठं होऊन झालो. याय जायचं पाहुण्या रावळ्यानी कसं जायचं या रस्त्यानी तुम्हीच सांगा. पाहुणा तर अजिबात येत नाही या रस्त्याने. आम्हीच आमची आई आहे म्हणून येतोय, आमची चुलता मालती आहे ती म्हणून येतोय जातोय. ह्या रस्त्याने कसं यायचं सांगा की? या रस्त्याने कसं यायचं, कसा रस्ता आहे, काय केलेस ग्रामपंचायतीने सरपंचानी? किती झाला रस्ता आहे. आम्ही शाळेला होतो तेव्हापासून लेक रस्ता असा आहे, तर आमची लग्न झाली तरी रस्ता असा आहे. मग ही काय करते ती नेमकं काय करते ती सरपंच लोक काय करते ती? नुसतं मतदान नेते ती, काय नेते ती देत नाही ती, घरकुल आलेली देत नाही ती. मग ही कशा पायाने असं करते ती? मग रस्ता पाहिजे ना आम्हाला, आमची लेकरं बाळ याय जायला कसं यायचं? पाहुणा तर कुठला रस्ता इथं येत नाही, या रस्त्याला पाहुणा तर एक येत नाही, मग कसं करायचं सांगा की बाया.
आता ही जी मुलं आहेत ती शाळा किती लांब आहे आणि मग शाळेत कशी जाते?
शाळा लय लांब आहे.
शाळेत
शाळाची आम्हाला आपदा होती जायला, चिखलानं पडताव आम्ही, घाण होताव आम्ही. म्हणजे एवढा
किती लांब शाळा आहे?
हां पाच किलोमीटर.
तू पण जात असतो?
हो.
कितवीला?
सहावीला.
काय कसं जातोय
लय आपदा होती शाळेत जात.
पावसात?
हो.
बारकी तू कुठं जाते शाळेला?
हे
कितवीला आहे तू?
आठवीला.
काय कशी आपदा होती?
जाताना घसरून पडताव, व दप्तराचं वज घेऊन जाताना घसराचं पडताव, असं घाण होतंय कपडे ते.
तिथे शाळेत गेल्यावर सर लोक ओरडतात.
शाळा बुडवली तर सर लोक ओरडत येते, अभ्यास बुडते.
काय शाळेचा टायमिंग किती वाजता असतो?
साडे अकरा. जायला दीड अर्धा तास लागतोय.
चिखलातून रस्ता काढत कसं जात असतं?
आता काय करायचं,
तसंच जात.
तू काय सांगशील, किती वर्षापासून राहतो?
मी आता सध्याला सोळा वर्षाचा आहे. इथनं लेकरं जाते ती येते ती, तरीसुद्धा आम्ही काय बोलू ना, सगळे बांधावरून जाते ती गपचूप. आमची इथं शेती आहे तरीसुद्धा न लेकरासनीमुळं गप बसतात. तर मोठे गाड्यावाले जे यांचे पालकं वगैरे आहेत ते रस्त्यावरनं गाड्या घालतात. आणि सरपंचाला मागच्या चार पाच दिवसाखाली फोन केला तर सरपंच येतो म्हणजे अजूनसुद्धा आलं नाही. सरपंचाचं बिलकुलसुद्धा लक्ष नाही, ग्रामपंचायतचं बिलकुलसुद्धा लक्ष नाही आहे.
मावशी, काय आमदार असतील, आता निवडणुका पण आल्या, ते पुढारी येतील तर काय?
आता काय करावं, काय कसं काय करायचं सांगा बरं साहेब तुम्ही.
पुढारी वगैरे येते
हे बघा, आमदार हे उद्या करता मतं द्या म्हणते, ते मतं घेते ते आमची आणि निघून जाते.
पुढारी गावातलं होते तर गोरगरिबाला आणि पुन्हा दक्षता घेत नाही तर गरीबाचं.
हा बघा बरं, मग काय करायचं आम्ही?
हा, गावातली पुढारी होत्यात पण दक्षता घेत नाही तर पुन्हा मत घेस तर पाया पडतात.
हा, मी तीच बोलले की मग मतं घ्याच तर.
हा,
आता मागची निवडणूक झाली त्यावेळेस काय आश्वासन दिलं होतं?
हो का, एक बार मागटल्या सा किती रे मागटल्या वर्षात मी स्वतः उभारून पन्नास टायल्या अं, खडूक ह्या रस्त्याला टाकला होता. आ, पत्रकार आलता आणि पुटू माझा इकलीचा नेलता, तवा बाया नव्हत्या, तर मी उभारून पाच वाजेपर्यंत टाकला.
आता मग असं का झालं, टाकलं होतं?
मग आता माती झाली की खडूक आहे की माती आहे की माती आहे आणि मोठं वाहन हिथं नेलं की झालं सारं हेच झालं.
इथनं मोठे वाहनं वगैरे इथनंच नेतात ना सगळे.
काय सांगाल ह्या रस्त्याच्या संदर्भाने, किती वर्षापासून हे प्रश्न?
माझं नाव समाधान कांबळे. गेले पंधरा ते वीस वर्ष झाले मी गावात एक सोशल वर्कर म्हणून काम करतो. या रस्त्यासंदर्भात मी वारंवार ग्रामपंचायत असेल, या तालुक्याचे एम एल ए असतील, त्याच्यानंतर खासदार असतील, त्याच्यानंतर बेडू साहेब असतील, सी ओ असतील, या लोकांना मी वारंवार या रस्त्यासंदर्भात डिस्कशन करत गेलो. काही वेळेस लेखी निवेदन देण्यात आली, परंतु यांनी कुणीच लक्ष दिलेलं नाही. त्याच्यानंतर मी ग्रामपंचायतला या संदर्भात काही लोकांशी चर्चा केलो की बाबा ह्या रस्त्याला कमीत कमी निदान मुरुम तरी टाकून द्या, कारण आपली छोटी छोटी मुलं सावळेश्वरला जाते तिथून. कारण साधारण जवळजवळ हा चार किलोमीटरचा रस्ता आहे, पोपळी जिल्हा परिषद शाळा ते सावळेश्वर समता हायस्कूल, तर जवळजवळ साधारण इथून एक सत्तर ते ऐंशी मुलं पाचवी ते दहावीपर्यंतची मुलं जाते त्या रस्त्यातून. परंतु वारो ग्रामपंचायत बिलकुल लक्ष नाही. ग्रामपंचायतला म्हणलं हे रस्त्याला मुरुम टाकून द्या, ग्रामपंचायत बोलते की बाबा आमच्याकडे निधीच नाही आहे. मग ह्या गावकऱ्यांना आणि मला पडलेला प्रश्न असा आहे की ग्रामपंचायतला शासनाकडून आलेला पंधरा वित्त आयोग असेल, आमदार खासदार फंड असेल किंवा इतर खा इतर माध्यमातून शासकीय अनुदान आलेलं असेल, त्याच्यातून तुम्ही करा, तर काहीच नाहीच, बिलकुल नाही म्हणून उडवडीचे उत्तर देतात. त्याच्यामुळं आज आम्ही असं ठरवलं की बाबा समजा जर आता इथं सध्या आता मी एवढे एकच सांगू इच्छितो, ते ग्रामपंचायत असेल, या तालुक्याचे आमदार असतील, या जिल्ह्याचे खासदार असतील, यांनी जर आमच्या मागणीकडे मी आता इथून पुढे गेल्यानंतर काही दोन चार दिवसामध्ये मी ते निवेदन देणार आहे प्रत्येकांना. पंचायत समिती असेल, बी डी ओंना, त्याच्यानंतर सी ओ असतील, कलेक्टर असतील, पालकमंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, प्रत्येकाला निवेदन देणार. जर ह्यांनी जर आमच्या निवेदनावर मनापासून लक्ष नाही दिलं आणि आमच्या जर रस्त्याची मागणी मान्य नाही मान्य नाही केली आणि आम्हाला जर रस्ता जर नाही दिला तर येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीवरती आम्ही मतदानावरती बहिष्कार टाकू. आम्ही इथून पुढं मतदान करणार नाही आहे, हा आमचा निर्धार असेल पोपळी गावचा.
येत्या काही दिवसात जिल्हा परिषदच्या निवडणुका होतील, त्यावेळेस पुढ हे पुढारी आपल्याकडे मत मागायतील तर आश्वासन देतील.
नाही नाही आम्ही कुठल्याही पक्षाचं लेबल घेऊन काम करणारी व्यक्ती नाही. आम्ही सर्वसामान्य लोक आहेत. आम्ही एक सामाजिक वर्कर म्हणून काम करतो. मी मी कुठल्या पक्षाचं लेबल घेऊन काम करत नाही. जो आम्हाला मदत करेल, जो आमच्या अडीअडचणी सोडवेल, जे लोक माझ्याकडे येतात काम घेऊन त्या लोकांचं मी पुढे जाऊन त्यांच्यावर फॉरवर्ड करतो कामं. ते लोक जे जो नेता आमचं काम करेल तो आमचा नेता.
आता निवडणुका येत्या, स्थानिक स्वराज्य जिल्हा परिषद लागेल, तर काय भूमिका असेल गावकरी मिळून म्हणून तुमची
झेडपीचे निवडणूक आले तर आता कॅन्डिडेट कोण आहे आणखी डिक्लेअर नाही. समजा जो कॅन्डिडेट असेल तो कॅन्डिडेट, भूमिका एकच असेल, जो कॅन्डिडेट ज्यावेळेस आमच्यापर्यंत येईल आणि जो त्यावेळेस आम्हाला मत मागेल त्यावेळेस आमची मागणी एक असेल, तू निवडून आल्यानंतर काय करतो ह्याच्या अगोदर, निवडून यायच्या अगोदर आमची ही मागणी आहे, आम्हाला हे रस्ता करून दे तर आम्ही तुला मतदान करू.
भूमिका काय असेल तुमची?
आणि एका सिक्क्यानं ते मतदान त्या व्यक्तीला असेल आमचं, जो आम्हाला स सहकार्य करेल ह्या रस्त्यासंदर्भात. हाच रस्ता नाही, गावची पूर्ण टोटली सगळे अंतर्गत रस्ते खराब आहेत. आज जवळजवळ दोन हजार सातला डांबरीकरण झालं, पोपळी म्हणजे पोपळी स्टॉप ते साबळेवाडी हा आठ आठ किलोमीटरचा रस्ता आज जवळजवळ दोन हजार पंचवीस आहे, साधारण अठरा वर्ष झालं. आज तागातपर्यंत रस्त्याला एकही रुपया शासनाचा निधी नाही, आणखी अजून दुरुस्ती नाही डांबरी, पूर्ण त्या रस्त्यावर डांबर संपून गेलं. आज गावामध्ये हे दलित वस्तीचे लोक आहेत सगळे, या दलित वस्तीच्या एकाही व्यक्तीला घरकुल मंजूर नाही आहे. हे सगळे लोक शासकीय जागेमध्ये राहतात. ह्यांना ग घरकुलचं विचारलं गेलं की तुमच्या नावावर जागा नाही म्हणतात. मग तुमच्या जा जा तुम्ही शासनामध्ये जे आर काढला होता की बाबा गायरांचे ज्या लोकांना जे भूमी आहेत, ज्यांना शेतीचं नाही आहे, त्या लोकांसाठी तुम्ही एक गुंठा द्या, असं शिवचं मध्ये न्यूज पण होती पेपरला. मग मला असा प्रश्न पडतो की हे लोक जर ग्रामपंचायतीकडे गेले, आमची घरकुला यादीला नावं का नाहीत, तर हे लोक बोलतात तुमच्या जा तुमच्या नावावर जागा नाही त्यामुळे घरकुल तुम्हाला मिळू शकत नाही. मग हे कंडिशन आहे, तर मग तुम्ही जाणून बुजून कुठेतरी एक मागासवर्गीय लोकांवरती अन्याय करताय असं माझं वैयक्तिक मत आहे. ह्या लोकांना आज गेल्या पाच वर्षामध्ये दोन हजार एकवीसला ग्रामपंचायत स्थापन झाली, तेव्हापासून आज दोन हजार पंचवीस म्हणजे ग्रामपंचायत संपत आली, राहिले त्यांचे दोन महिने. तर ह्या लोकांनी आज तागातपर्यंत दलित वस्तीमध्ये एकही रुपयाचा निधी वापरला नाही. त्याच्यानंतर ग्रामपंचायत तोच विचार लागलो ना मी, ते तीच मी दलित वस्तीच्या निधी संदर्भात गेलो, त्याच्यानंतर ह्या ह्या रस्त्याला मुरुम टाका म्हणलो तर पैसेच नाही म्हणते, पैसे कुठे गेले?
दलित वस्तीचा निधी खर्च कुठं होतोय?
तर हे सगळं तुम्हाला सांगतो, जसं म्हणतो ना गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळे एकमेकाला सामील आहेत, तसं पोपळी ग्रामपंचायतपासून त्याच्यानंतर विस्तार अधिकारी, विस्तार अधिकाऱ्यानंतर बी डी ओ, बी डी ओनंतर सी ओ, हे सगळे एकमेकाला मॅनेज आहेत, सगळे टक्केवारी खाते आहेत, सगळे कागदोपत्री फक्त काम आहेत. गेल्या पाच वर्षामध्ये मी आज ह्या गावच्या माध्यमा म्हणजे ह्या मीडियाच्या माध्यमातून ह्या ग्रामपंचायतच्या सत्ताधाऱ्यांना एवढं सांगू इच्छितो, तुम्ही फक्त पोपळी गावामध्ये एक पाच वर्षात काम केलेलं दाखवा, त्याला मी एकावन्न हजार रुपये जागेवर बक्षीस देतो गावच्या वतीनं. त्यांनी फक्त एक काम दाखवून त्या गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही हे काम केलं बाबा गावचं. मग गेल्या पाच वर्षाचा पंधरा वित्त आयोग गेला कुठं हा प्रश्न तो तर हक्काचा आहे का नाही? ठीक आहे, तुम्हाला आमदार साहेब देणार निधी दिला नाही, खासदार साहेबांनी तुम्हाला निधी दिला नाही, किंवा इतर माध्यमातून तुम्हाला निधी आला नाही, झेडपी सदस्यांना दिला नाही, मग पंधरा वित्त आयोग तर तुमच्या हक्काचा आहे का नाही? त्याच्यातून तुम्ही काम करू शकतो, तुम्हाला ते अथॉरिटी आहे बाबा, त्या माध्यमातून तुम्ही हे रस्त्याला मुरून टाकणं असेल, छोटे छोटे छोट मोठी कामं गावची, पाण्याची सुविधा असेल, लाईटची सुविधा असेल, झाडे झुडपं बाजूची काढण्याची सोय असेल, हे तर एवढं तर करू शकता तुम्ही त्या पंधरा वित्त आयोगातून, तेवढी अथॉरिटी आहे तुम्हाला. मग तुमचे पंधरा वित्त आयोग आता काही लोक गेले ग्रामपंचायतमध्ये विचारायला, मी पण ग्रामसेवकांशी बोललो तर अकाउंट झिरो आहे, खात्यावर पैसाच नाही, पैसे गेले कुठं? हा प्रश्न मलाच नाही, गावातल्या प्रत्येक सामान्यातल्या सामान्य नागरिकाला पडला आहे की बाबा शासनाकडून आलेले पंधरा वित्त आयोग गेला कुठं? हे लोक बोलतात पैसेच नाहीत, कुठून करायचं काम, मग आम्ही जायचं कोणाकडं? मग ह्याच्यासाठी मी निवेदन देणार आहे प्रत्येक जे काय शासकीय ऑफिस आहेत, बी डी ओ असेल, सी ओ असेल, कलेक्टर असतील, पालकमंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, त्यांना एक निवेदन देतो. निवेदन दिल्यानंतर ते त्यांनी जर आमच्या मागणी मान्य नाही केली तर येणारी जिल्हा परिषद असेल, येणारी ग्रामपंचायत असेल, त्याच्यानंतर काय आमदारकी खासदारकी ज्या काही इलेक्शन होतील इथून पुढं, त्याला बिलकुल आम्ही प्रत्येक वेळेस हीच कंडिशन असेल, आम्ही बिलकुलही मतदान करायला जाणार नाही. काय उपयोग आहे सांगा? मतदान टाकून उपयोग काय आमचा? आम्ही कामधंदे बुडवायचे, ह्या लोकांनी ह्या बायका शेतामध्ये काम करायला जातात दोनशे रुपयानं, ते काम बुडवायचं, ह्यांना मतं टाकायची आणि ह्या लोकांनी काय करायचं, ह्यांच्या नावावरती मलिदा खायचा इकडं आणि सरळ म्हणायचं निधी झाला नाही, काय करू आम्ही?
मध्यान परत देता म्हणते, मग काय करायचं आम्ही?
आपण जर पाहिलं तर हे ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भाने देखील त्यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे आणि या मतदानावर बहिष्कार देखील टाकण्याचा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. परंतु जे आमदार असतील, खासदार असतील आणि जे प्रशासन असेल ते काय निर्णय घेते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. बी सी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.